तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिच्या नुकत्याच पार पडलेल्या राजेशाही लग्न सोहळ्याबद्दल आणि त्यातही सर्वात जास्त चर्चेत राहिलेला मुद्दा म्हणजे तिचं कन्यादान कोणी केलं. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी पूजा स्वागत करते तुमचं आपल्या मराठी चिल टाइमच्या युट्यूब चॅनलवर. चला तर सविस्तर माहिती जाणून घेऊया, लगेचच सुरुवात करूया व्हिडिओला.
तर मंडळी, प्राजक्ताचं लग्न म्हणजे अक्षरशः भव्य दिव्य सोहळा. गायकवाड कुटुंबाची एकुलती एक मुलगी, त्यामुळे घरच्यांनीही कुठलीच कमी ठेवली नाही. लग्नाआधीच्या विधीपासून मेहंदी, हळदी, साखरपुडापर्यंत सगळीकडे राजेशाही थाट. प्राजक्ता आणि शंभूराज खुटवळेचं लग्न हे यंदाच्या वर्षातील कलाकारांमधलं सर्वात मोठं लग्न मानलं जातं. दोघांचे लग्नातील लुक, कपडे, सजावट सगळंच धमाकेदार. लग्नाला आली होती मराठी इंडस्ट्रीतली मोठमोठी नावं. पण लग्नातला सर्वात भावूक क्षण कोणता असेल तर कन्यादान. आई वडिलांची एकुलती एक लेक, सगळे विधी त्यांनी सागर संगीत केले. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना आश्चर्यचकित करून गेली, प्राजक्ताचं कन्यादान आई वडिलांनी केलं नाही. होय, कन्यादान केलं आनंद पिंपळकर यांनी. आनंद पिंपळकर हे नाव तुम्ही नक्की ऐकलं असेल. ते एक प्रसिद्ध वास्तुशास्त्रज्ञ आहेत. अनेक पुस्तके लिहिली आहेत. सोशल मीडियावरही खूप ऍक्टिव्ह आहे. त्यांचे वास्तू आणि आयुष्यात उपयोगी टिप्स देणारे व्हिडिओ सोशल मीडियावर भरपूर व्हायरल होतात. पण प्रश्न असा पडतो, त्यांचं प्राजक्ताशी नक्की काय नातं आहे? परंपरेनुसार मुलीचं कन्यादान मामा करतो, म्हणूनच अनेकांनी असा अंदाज लावला की कदाचित आनंद पिंपळकर हे प्राजक्ताचे मामा असावेत. पण अजूनही त्याबद्दल अधिकृत माहिती बाहेर आलेली नाही. जे काही असो, लग्नातील हा क्षण मात्र प्राजक्ता, शंभूराज आणि त्यांच्या कुटुंबांसाठी कायम लक्षात राहणारा होता. प्राजक्ता विधी सुरू होताच भावूक झाली. ते सगळे क्षण सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत.
तर मित्रांनो, प्राजक्ताच्या या भव्य दिव्य लग्नाबद्दल तुमचं मत काय आणि कन्यादान कोणी करावं हे तुम्हाला काय वाटतं? परंपरेनुसार की ज्याचं नातं मनाने जास्त जवळचं असेल त्या व्यक्तीने? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.